महाराष्ट्रातल्या या झोपडीत भारताच्या कुस्तीचं भविष्य राहतंय. या महाराष्ट्रीयन मुलाची गोष्ट नक्की शेअर करा. मनामध्ये काहीतरी करण्याची धमक आणि जिद्द असेल ना, तर परिस्थिती सुद्धा गुडघे टेकते. याचं जिवंत उदाहरण म्हणजे लोहगावचा गोल्डन बॉय. नाव Sunny Phulmali. पुण्यातील लोहगावचा सतरा वर्षाचा पोरगा. बहरीनमध्ये झालेल्या आशियाई युवा कुस्ती स्पर्धेत त्यांनी साठ किलो वजनी गटात सुवर्ण पदक मिळवलंय. सनीचं कुटुंब गेल्या पंधरा वर्षापासून झोपडीत राहतंय. वडील सुभाष फुलमाळी नंदीबैल घेऊन भविष्य सांगतात, तर आई सुया दाबण विकून संसाराचा गाडा हाकते. पण सनी परिस्थितीच्या छाताडावर पाय ठेवून उभा राहिला. सनीचा कुस्ती प्रवास आजोबांच्या काळापासून सुरू होतो. वडिलांना सुद्धा कुस्तीची प्रचंड आवड होती, पण परिस्थितीमुळे स्वप्न अपूर्ण राहिलं. पण बापाचं स्वप्न पोरानं पूर्ण केलं. सनीच्या मनात जिद्द तर पहिल्यापासूनच होती, पण गुरुशिवाय जिद्दीला काहीच अर्थ राहत नाही. म्हणून पुढे लोणीकंद येथे जाणता राजा तालमीमध्ये Vastal Bhondwe यांनी सनीला दत्तक घेऊन संपूर्ण खर्च उचलला. त्याला योग्य प्रशिक्षण, आहार आणि प्रेरणा दिली. सनी सांगतो, घरची परिस्थिती खूप कठीण होती, पण Vastal Sandip Bhondwe यांनी मला उचलून धरलं. त्यांच्या विश्वासाने मी आज इथपर्यंत पोहोचलोय. बहरीनमध्ये झालेल्या आशियाई युवा कुस्ती स्पर्धेत इराक, इराण, जपान, कोरिया यांच्यासारख्या देशांच्या पैलवानांना पराभूत करून सुवर्ण पदक जिंकत सनीने भारताचा झेंडा फडकवला. झोपडपट्टीतून सुवर्ण पदकापर्यंतचा सनीचा हा प्रवास प्रेरणादायी नाही, तर हजारो तरुणांसाठी आशेचा किरण आहे. आज सनी दहावी शिकतोय, पण त्याचं ध्येय ऑलिम्पिक मेडल आहे आणि तो ते नक्की जिंकेल याची आम्हाला खात्री आहे. सनीने एक गोष्ट सिद्ध करून दाखवली की गरिबी ही पायातली बेडी नाहीये, तर यशाकडे घेऊन जाणाऱ्या वाटेतील प्रेरणा आहे. म्हणून या महाराष्ट्राच्या गोल्डन बॉयची व्हिडिओ प्रचंड व्हायरल करा आणि संवाद सेतूला फॉलो सुद्धा करा.